आपल्याला मन प्रसन्न केलं पाहिजे, कारण आपलं जीवन जे आहे ते आपल्याला जर सुखी करायचं असेल तर ते सर्वस्वी मनावर अवलंबून आहे. मन आपल्या जीवनामध्ये इतकं महत्त्वाचं आहे की मनाचा एका बाजूने संबंध शरीराशी येतो, दुसऱ्या बाजूने संबंध देवाशी येतो, म्हणजे आत्मदेवाशी येतो. मनाचे परिणाम एका बाजूने शरीरावर होतात, दुसऱ्या बाजूने ते ईशतत्वावर पण होतात. त्याचप्रमाणे ईशतत्वाचे परिणाम मनावर होतात आणि देहाचे म्हणजे शरीराचे परिणाम मनावर होतात. म्हणजे त्याचा अर्थ असा की शरीर, मन आणि आत्मदेव म्हणजे ईश्वर हे तिन्ही एकमेकांशी इतके संलग्न आहेत की ते एकमेकांपासून विलग होत नाही आणि त्याचे एकमेकावर परिणाम होत असतात. आणि म्हणून शरीर, मन आणि आत्मदेव म्हणजे ईश्वर, त्याला आपण ईश्वर म्हणू, कारण ईश्वर सर्वभूतानाम भगवद्गीतेत म्हटलेलं आहे. त्यालाच चैतन्य शक्ती असं ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं आहे, त्यालाच ब्रह्म असं वेदांतांनी म्हटलेलं आहे, त्यालाच आपण आत्मा किंवा आत्मदेव असंही म्हणतो. म्हणजे अनेक नावाने ते प्रसिद्ध आहे. तर हे जे आत्मतत्व जे आहे ते म्हणजे आहे शरीर, ईश्वर, मन आणि शरीर हे तीन एकमेकांशी संबंधित आहे. ते एकमेकावर परिणाम करत असतात. आणि म्हणून पहिलं म्हणजे आपलं शरीर, कारण मन आपल्याला दिसत नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे. ते किती जरी महत्त्वाचं असलं तरी मन दिसत नाही. ईश्वर कितीही महत्त्वाचा असला तरी तो दिसत नाही. पण शरीर दिसतं, ते आपल्या निकट आहे, जवळ आहे. आणि शरीराबद्दल इतकं निकट असून, जवळ असून आणि महत्त्वाचं असून सुद्धा शरीराकडे आपलं कोणाचंही लक्ष जात नाही.
त्याचा परिणाम असा होतो की शरीराकडे दुर्लक्ष झालं की त्याचे भयंकर परिणाम मनावर होतात आणि या दोन्हीकडे दुर्लक्ष झालं की त्याचा परिणाम आत्मतत्वावर होतो. म्हणून भवरोग ज्याला आपण म्हणतो, तो जो भवरोग भवरोग आपण म्हणतो त्याचं कारण आत्मतत्व जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं, पण या दोन्हीकडे आपलं दुर्लक्ष होतं तेव्हा आत्मतत्वावर सुद्धा त्याचे अनिष्ट परिणाम होतात. आत्मतत्वाचे पुन्हा मनावर आणि शरीरावर अनिष्ट परिणाम होतात, मनाचे शरीरावर आणि आत्मतत्वावर परिणाम होतात. असे एकमेक एकमेकांशी संबंधित आहेत, संलग्न आहेत. आणि म्हणून आपल्याला जे डोळ्याला दिसतं त्याचा विचार जर आपण प्रथम केला तर पुढे आपल्याला मन आणि ईश्वर या दोन तत्वाकडे जायला सोपं जातं. किंबहुना शरीराकडून मनाकडे आणि मनाकडून देवाकडे असा प्रवास सहज घडत असतो, घडवता येतो, घडवता आलेला आहे. पण शरीराची किंमत, शरीराचं महत्त्व आज लोकांना न समजल्यामुळे शरीराकडे दुर्लक्ष, मनाकडे दुर्लक्ष आणि देवाकडे दुर्लक्ष, आणि या सर्व परिस्थितीतून एकंदर मानवजातीची अवस्था दुरावस्था झालेली आहे, अतिशय वाईट झालेली आहे, अतिशय अनिष्ट झालेली आहे. तुकाराम महाराजांच्या भाषेत बोलायचं म्हणजे सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वत आहे. सुख किती तर जवा एवढं, दुःख किती तर पर्वत आहे एवढं. पर्वत कुठे आणि सुख कुठे? ही जी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे आणि ही आजच झालेली आहे असं नव्हे, अगदी प्रभू रामचंद्रापासून म्हणजे अगदी त्याच्याही अगोदरपासून म्हटलं तरी चालेल, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, ह्या सर्व युगामध्ये तेच चालत आलेलं आहे. इतिहासाची पुनरावृत्ती चालत आलेली आहे आणि ती म्हणजे सुख पाहता जवा पाडे, दुःख परत आहे. ही परिस्थिती बदलली पाहिजे, ही परिस्थिती बदलता येणं शक्य आहे याची जाणीव न झाल्यामुळे इतिहासाची पुनरावृत्ती होतच राहील अशी आपण समजूत करून घेतली. हे असंच चालणार.
आपण असं गृहीत धरून चाललेलं आहे, असंच चालणार, ह्याला उपाय नाही, हे असंच चालणार. जीवनविद्येने या संदर्भामध्ये खूप विचार केला, चिंतन केलं आणि मी प्रश्न विचारला गेला, हे असं का? इतिहासाची पुनरावृत्ती होते का? त्याचं एकच कारण की ही पुनरावृत्ती का होते याचा कोणी विचारच केला नाही आणि त्याच्यावर उपाय शोधून काढण्याच्यामुळे प्रश्नच निर्माण होत नाही. म्हणून जीवनविद्येने या संबंधी पूर्ण विचार केला की आज हे शरीर जे आहे त्याचा मनाशी जो इतका घनिष्ठ संबंध आहे आणि देवाशी घनिष्ठ संबंध आहे तो कसा आहे ते बघा. देव आहे कोण सांगतं? शरीर सांगतं. मन आहे कोण सांगतं? शरीर सांगतं. म्हणजे मनाचं अस्तित्व, देवाचं अस्तित्व हे शरीराच्या अंगाने आपल्याला प्रतीत होतं, आपल्याला अनुभवायला येतं. आपण बोलू शकतो की माझं मन, माझा आत्मदेव असं आपण बोलू शकतो, पण हे सगळं शरीराच्या आधाराने. म्हणून शरीराचं जे महत्त्व आहे ते जीवनविद्येने पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे. इतकंच नव्हे तर शरीर साक्षात परमेश्वर हा ग्रंथ आम्ही लिहिला. शरीर साक्षात परमेश्वर हा ग्रंथ आम्ही लिहिला. का लिहिला? तर शरीराचं महत्त्व लोकांना समजावं हा तो ग्रंथ. ह्याचं महत्त्व किती आहे की हे पुस्तक दहा वेळा तरी कमीत कमी वाचावं तर तुम्हाला शरीराचं महत्त्व कळेल. आणि शरीराचं महत्त्व एकदा तुम्हाला कळलं की पुढला मार्ग सोपा होतो.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.